भारतावर प्रेम करणारे सर्व भारतीय नागरिक आणि इथं उपस्थित सर्व अ, सनातनी बंधू भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहितीच आहे की दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे जे पर्यटक, आपले भारतीय पर्यटक त्या ठिकाणी गेलेले होते, त्यांच्यावर दहशतवाद पाकिस्तान पुरस्कृत पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला करून सव्वीस पर्यटकांना त्या ठिकाणी मारले होते.
अरे यार, इधर आओ ना तुम, इधर इधर आओ ना.
तर आज सकाळी आपल्याला एक बातमी येऊन पोहोचली की भारताच्या सैन्याने त्या ठिकाणी पाकिस्तानच्या दहशतवादी दहशतवादी अ, अड्ड्यांवर त्या ठिकाणी एक प्रतिहल्ला करून त्या ठिकाणी नव्वद अतिरेक्यांचा खाल खात्मा केला. त्याबद्दल आम्ही आज या ठिकाणी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहेत. या ठिकाणी भारत सरकारने जी ही कामगिरी केली, भारतीय सैन्याने जी कामगिरी केली, त्याबद्दल त्यांचं आम्ही या ठिकाणी सर्व बंधू, या ठिकाणी विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते आणि समस्त नागरिक या शहराचे भारतीय सैन्याचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय श्रीराम.
वंदे वंदे.